मिरजेतील ढेरे गल्लीत कोयता गँगची दहशत, 25 दुचाकी गाड्यांची तोडफोड, घटना सी.सी.टी.व्ही. कॅमेऱ्यात कैद. मिरज शहरातील ब्राह्मणपुरी येथील ढेरे गल्ली आणि कोष्टी गल्ली या परिसरात कोयता आणि तलवारी नाचवत कोयता गँगने दहशत निर्माण केली. एका चारचाकीसहित 25 दुचाकी गाड्यांची तोडफोड करत दहशत माजवण्यात आली, तर तेथील घरांवर कोयत्याने वार केले आणि दगडफेक करून दरवाजाची तोडफोड करण्यात आली. या हल्ल्याप्रकरणी 6 जणांच्यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी सौरभ पोद्दार, कुणाल वाली, वंश वाली आणि अनुप काळे यांना अटक करण्यात आली आहे.
दरम्यान हा हल्ला पूर्वीच्या वादाचा राग मनात धरून 6 हल्लेखोरांनी हातात तलवारी आणि कोयता घेऊन ढेरे यांच्या घरासमोर दहशत निर्माण केली. मोटरसायकलवर हल्ला करून गाडीचे नुकसान केले. घराच्या गॅलरीच्या दिशेने दगड आणि विटा फेकल्या. दरवाजावर लाथा मारून घराचा दरवाजा तोडून जबरदस्तीने घरात घुसून दहशत निर्माण केली. या परिसरातील घरांच्यावर दगडफेक केली आणि गाड्यांची तोडफोडही केली. हा सर्व हल्ला आणि तोडफोड करत असतानाची घटना ही CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. तर भरवस्तीत कोयता गँगने घातलेल्या या धुमाकूळमुळे सर्व नागरिक भयभीत झाले आहेत. या हल्ला प्रकरणी हल्लेखोरांच्यावर आर्म ॲक्ट, जीवघेणा हल्ला, विनयभंग, घराची नासधूस करणे, एकत्रित येऊन दहशत माजवणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
मिरज शहर पोलीस स्टेशन येथे दिनांक 9/6/24 रोजी IPC कलम 307, 354, 452, 336, 327, 143, 147, 148, 149, 506, 427 तसेच आर्म्स ॲक्ट 425 अन्वये गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे प्रतिभा सुरेश ढेरे यांच्या तक्रारीवरून आरोपी नामे सौरभ पोद्दार, पिटा भोरे, कुणाल वाली, वंश वाली, धीरेंद्र पालेकोर व अनुप काळे यांच्यावर गुन्हा दाखल केले असून यातील 5 आरोपींना ताब्यात घेतलेले आहे व यांना अटक करून पुढील योग्य ती कारवाई करीत आहोत. धन्यवाद. घटना हा जुन्या भांडणाच्या रागावरून झालेला आहे. सदरच्या घटनेमध्ये 10 ते 12 गाड्यांचे नुकसान केलेले आहे.
या हल्ल्याप्रकरणी 6 जणांच्यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर 4 जणांना अटक केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.